पूजा खेडकरचा पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसेंवर गंभीर आरोप, त्यांनी मला रुममध्ये बोलावलं आणि गेल्या काही दिवसांपासून राज्यात सर्वतोमुखी चर्चेचा विषय झालेल्या पूजा खेडकर प्रकरणात बुधवारी एक नवा ट्विस्ट आलाय. प्रोबेशनरी IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्यावर गेल्या काही दिवसांमध्ये अनेक गंभीर आरोप झाले होते. केंद्रीय लोकसेवा आयोग अर्थात UPSCची फसवणूक करून पूजा खेडकर अधिकारी झाल्याचं सांगितलं जात होतं. यानंतर त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार होती, मात्र पूजा खेडकर या फरार आहेत. त्यांच्या अटकपूर्व जामिनाच्या याचिकेवर बुधवारी दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टात सुनावणी झाली आहे. यावेळी पूजा खेडकर यांचे वकील ॲडव्होकेट माधवन यांनी एक गंभीर आरोप केलेला आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी पूजा खेडकर यांचा लैंगिक छळ करण्याचा प्रयत्न केला. ॲडव्होकेट माधवन यांनी म्हटलेलं आहे की आपल्या न्यायालयात पूजा खेडकरची बाजू मांडताना त्यांनी म्हटलंय की या प्रकरणात गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई सुरू झाली आहे. UPSCकडून रोज पत्रकार परिषद घेतली जात आहे. पूजा खेडकर कधीच पत्रकार किंवा प्रसारमाध्यमांसमोर गेल्या नाहीत. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या सांगण्यावरून हा गुन्हा दाखल झालेला आहे. या सुहास दिवसे यांच्या विरोधात पूजाने लैंगिक छळाची तक्रार दाखल केली होती. सुहास दिवसे यांनी पूजाला त्यांच्या खोलीत यायला सांगितलं होतं, मात्र पूजाने त्याला नकार दिला असा दावा खेडकर यांचे वकील ॲडव्होकेट माधवन यांनी केला आहे. Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.